वार्षिक सभा जी झाली भीमाशंकरची, त्या वार्षिक सभेमध्ये देखील बॅलन्स शीटला जो रेट आहे, जो दर काढलेला आहे तो तुम्ही पहा. आणि ज्यावेळी आम्ही सांगितलं की आपला बाजारभाव हा तेहतीसशे अठ्ठावीस रुपये बसतो आणि म्हणून त्या व्यासपीठावरती सभेमध्ये त्यांना बॅलन्स शीटला जी तरतूद केली त्याच्यापेक्षा अधिकचा भाव हा सभासदांच्या रेट्यापुढं द्यावा लागला. मी बदनामी करता नाही, मी लोकांकरता, शेतकऱ्यांकरता, कारखान्याच्या हिताकरता त्या ठिकाणी लढतोय आणि यापुढे देखील लढत राहणार आहे.
बदनामी नाही करणार आपण.
लोकसभेला
बदनामी कर केली असेल तर जसा आढळराव पाटलांवरती दावा दाखल केला ना, तसा मी तर काय आता ते समजा सभासद होते, संचालक नव्हते, मी संचालक आहे, संस्थेच्या हिताविरोधात जर वागत असेल तर मला ते काढू शकतात संचालक मंडळातून.
लोकसभा निवडणुकीत खासदार अमोल कोल्हेंना किती लीड मिळेल, काय तुमची आत्मविश्वास किती?
आता मागच्या वेळी डॉक्टर अमोल कोल्हे हे साठ हजाराच्या फरकाने निवडून आलेले होते, परंतु यावेळी कुठल्याही परिस्थितीत त्यांना दीड लाखापेक्षा अधिकचं मताधिक्य मिळेल. आता अजून समोर जर उमेदवार कोण आहे काय आहे त्याच्यावरती ते मताधिक्य वाढू शकतं.
आंबेगाव तालुक्यातून किती लीड मिळेल?
आंबेगाव तालुक्यात मागच्या वेळी त्यांना पंचवीस हजाराचं मताधिक्य मिळालेलं होतं. मी यावेळी आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातून पहिल्यापेक्षा त्यांना अधिकचं मताधिक्य निश्चित मिळेल.
विष्णू काका हिंगेने तुमच्यावरती आरोप केले होते, त्याबद्दल काय सांगशाल? भर सभेमध्ये भर सभेमध्ये विष्णू काका हिंगेने तुमच्यावरती आरोप केले होते की पक्षाने तुम्हाला सर्व दिलं.
कसला आरोप केला? हम्म.
लाज वाटली पाहिजे म्हणले, लाज वाटली पाहिजे.
ते मला नाही आता मीडियाला फिरते, मला ते ज्यांना आज त्यांचा फेसबुकला आले, मला नाही बोलले. त्या सभेमध्ये आजीदादांनी आता डोक्याला असं मारून घेतलं, तुम्ही अजून व्हिडिओ पहा, असं असं करतायत. आणि आज त्यांनी फेसबुकला आले त्यांचं आता का माझी कोणी बदनामी केली, रडका चेहरा आहे काय. मला त्यांना एकच विचारायचंय की अरे तुम्हाला पक्षाने किती किती दिलं, काय काय भरभरून दिलं, तुमची ज्यावेळी आता मला फार त्यांच्यावरती काय बोलायचं नाही. देवदत्त निकमनी नोकरीला लावताना कोणाचा एक रुपया घेतला नाही. जिल्हा दूध संघामध्ये जेवढ्या जेवढ्याला तुम्ही कामाला लावलं त्यांचा रेट तुम्हाला सगळ्यांना माहिती. योग्य वेळ आल्यावर सगळी यादी काढून तीन लाखापासून पाच लाखापर्यंत यादी कोणा कोणाचे पैसे घेतले सांगू. आणि माझ्याकडे देखील एक परिस्थिती अशी होती, आता लई व्यक्तिगत सांगू नये पण स्टेटमेंट तुम्हाला मी दाखवतो. हाच माणूस दोन हजार पंधराला रडत होता, याची शरद सहकारी बँकेने जमिनीचा टावलेवाडीचा लिलाव केला, याच्याकडं गाडीत डिझेलला घालायला पैसे दिले. त्याचवेळी ह्या देवदत्त निकमनी स्वतःच्या खात्यामधून याच्या खात्यामध्ये पैसे जमा केले. किती रक्कम आहे काय मी तुम्हाला ती सगळी दाखवील.
आता आहे माझ्याकडे स्टेटमेंट देखील, आता त्याच्यात माझ्या सगळ्या एंट्री आहे, त्यामुळं एक एक मिनिट माझं पूर्ण होत्या.
मग तुमची लाच काढली म्हणून एवढी जेलसी?
तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये एवढं सांगतो की ज्यावेळी याच्या मागं कुणी नव्हतं त्या काळात उभं राहिलं ना पक्ष राहिला ना नेता राहिला, या देवदत्त निकमने अडचणीच्या काळात विष्णू हिंगेला उभं केलं. म्हणून दोन हजार पंधराला त्यांना तिथं दूध संघात निवडून येता आलं, मग ते चेअरमन झाले. आणि आज त्यांची काय भरभराट झाली गेल्या आठ वर्षामध्ये ते त्यांनी आपलं सांगा कुठून एवढी मायागोळा झाली काय, योग्य वेळी सगळा समाचार घेऊ, सोडणार नाही.
विष्णू काका विष्णू काका नोकरीला लावायचे पैसे घेतात असा आपण थेट आरोप करतायत का त्यांच्यावर?
माझं थेट म्हणणं आहे की अनेक लोकांचे त्यांनी तीन लाखापासून पाच लाखापर्यंत जिल्हा दूध संघात नोकरी लावायला त्यांनी पैसे घेतले.
मंचरच्या सभेमध्ये सहकार मंत्री डायरेक्ट बोलले की तुम्ही एखादी स्वतःची पतसंस्था तरी काढा, एखादी स्वतःची पतसंस्था तरी काढा.
हे बघा, कारखाना काढताना देखील आम्ही सगळे होतो. तीन हजाराला पाच पाच हजार रुपये व्याज आम्ही त्यावेळी तीन हजार रुपये देखील शेअरचे लोकांचे नव्हते आणि ते देखील कर्जामध्ये शेतकऱ्यांनी उभारणी करताना आम्ही सगळी ती कारखाना काही एकट्या दुकट्याने उभा केला. उदाहरण म्हणून सांगतो, अनुसया पतसंस्थेची ज्यावेळी उभारणी झाली त्यावेळी देखील आम्ही सर्वांनी शेअर्स गोळा करून दिले. भीमाशंकर कारखान्यामधून देखील पतसंस्थेला ठेवी देता येत नाही, पण अनुसया पतसंस्थेला देखील भीमाशंकरमधून साहेबांनी सांगितलं होतं की ताईंच्या मार्गदर्शनाखाली ती संस्था आपल्याला काढायची, महिलांकरता काम करायचे. आम्ही दहा लाख रुपयाचं डिपॉझिट देखील ठेवलं.
तुम्ही मागच्या सभेत जे काय आरोप केले होते की बाबा पवारसाहेबांच्या सभेला गेला तर ऊस तोडून देणार नाही, गावात फ्लेक्स लावून दिले नाही, कामावून काढून टाकू, असा एखादा पुरावा काय आहे का?
हे बघा, शेतकरी संघटनेचं आंदोलन गेल्या वर्षी झालं. त्याच्यानंतर माऊली ढोमे म्हणून शेतकरी संघटनेचे शिरूर तालुक्यातले पिंपरखेडचे
तो जुना विषय ना,
जुने आता करंट तुम्ही गेल्यापासून.
करंटमधला करंटमधला सांगतो की माऊली ढोमे, ज्ञानेश्वर ढोमे शेतकरी संघटनेचं काम करतात. तसं राजू शेटणे काय फक्त कोल्हापूर राज्याच्या साखर आयुक्तालयावर देखील मोर्चा न्याला, एक रकमी एफ आर पी मिळाली पाहिजे याच्याकरता त्यांनी लढले. साखर आयुक्तालय तोडलं फार, परंतु त्यांच्यामुळं एक रकमी एफ आर पी मिळायला लागले राज्यातलं. कुठल्या पक्षाचे पण लढणार आहे शेतकऱ्याकरता राजू शेट्टी लढले. तसंच माऊली ढोमेंनी देखील आंदोलन केलं आणि कारखान्याच्या बाबत त्यांनी साखर आयुक्तालयाकडे तक्रार केली की आमच्या शिरूर तालुक्यातील सहा हजार लोकांचे भीमाशंकर कारखान्याने शेअर्स अनामत म्हणून सभासदत्वासाठी, जुना नाही
तो जुना विषय तो जुना विषय आहे. वार्षिक तुमच्या या सभेला
स सभे सभेचं सभेचं चाललंय नाही का?
ऐका तर खरं दोन मिनिट, तर जे पैसे कपात केले शेअरसाठी जवळपास ती सहा कोटीची रक्कम आहे, जुन्नर तालुक्यातली आहे, शिरूर तालुक्यामधली देखील आहे. आम्हाला सभासदत्व मिळावं त्याप्रमाणे त्यांनी दहा हजार रुपये देखील भरले होते. त्याला सांगितलं की तू कारखान्याच्या विरोधामध्ये हे करतो, माऊली ढोमेचा ऊस तोडला नाही, अजून त्याच्याबरोबर काही लोकांचा नाही.
त्याचप्रमाणे तसाच त्याचा ऊस राहिला. मग त्यांनी खाजगीला तिकडं ऊस दिला आणि तदनंतर प्रभाकर बांगर शेतकरी संघटनेचा इथला नेता, त्यांनी तिथं जाऊन आंदोलन केलं पिंपरखेडमध्ये, तर गुंडांमार्फत प्रभाकर बांगरला बेदम मारहाण करण्यात आली. अशा प्रकारे ह्याच कारखान्याच्या विषयावरून त्यांनी उपोषण केलं म्हणून त्याच्या गेटच्या रस्त्यावरती त्या ठिकाणी. आणि ज्यावेळी पुन्हा राजू शेट्टीचे कार्यकर्त्यांनी त्यांनी सांगितलं, जर तुम्ही प्रभाकर बांगरला धक्का लावला तर जेवढ्या टायर गाड्या तुम्ही आडव्या लावल्या त्या सगळ्या पेटून देऊ कारखान्यात. बालवडकर इथं आले होते बालवडकर म्हणून. तशाच प्रकारे शंकर पिंगळे हा कारखान्याचा शेतकीतला कामगार, त्याची बायको फाकटेगावची सरपंच झाली आणि म्हणून त्याला वाटलं गावचा विकास व्हावा म्हणून तो माजी खासदार आढळराव पाटलांकडे गेला, तिथं फोटो काढले, कामाची निवेदनं दिली, निधी मिळावा, कारण मुख्यमंत्री शिंदे गटाचा. वळसे पाटील साहेबांकडे गेले, त्यांच्याबरोबर फोटो काढला, त्यांना निवेदनं दिली, माझ्याकडे आली आणि तू त्यांच्याकडे का जातो म्हणून त्याला कारखान्यामधून कामावर यायला सुद्धा बंद करण्यात आलं.
तुमच्या सभेला येऊ नये म्हणून फ्लेक्स लावू नये, कामावून काढतो, असं एखादं उदाहरण ताजं आहे का?
तुमच्या माहितीकरता सांगतो, कितीतरी लोकांना फोन करून डायरेक्ट तुम्हाला दिल ना, तुम्ही आता मुलाखती घेतात गावात, तुम्हाला माणसं देतो यादी करून का यांना यांना फोन आले होते, तुम्हाला ते कॉल डिटेक्ट पण त्याच्यामध्ये लगेच कॉल रेकॉर्ड पण त्याच्यात पाहायला मिळेल का कोणाकोणाला कोणी फोन केले, कशाला जाता, तुझं नाव बूथ कमिटी दे, तू इकडे तिकडे, अनेक लोकांवरती हे केलं.
एखादा सॅम्पल नमुना? साहेब, आता एक खाजगी थोडंफार चालतं, तसं तुम्ही पण करताच ना.
आम्ही अजिबात आम्ही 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 सांगितलं, आम्ही
आपण एकमेकाच्या कार्यकर्ते साहेब, आम्ही एखादी बाईट घेतली की तुम्ही त्या कार्यकर्त्याला म्हणता अरे तू माझा मित्र आहे, कशाला जाऊ दे रे, हे थोडंफार चालतं ना.
आम्ही आम्ही काय म्हटलं सुरेशराव, आमचं काय म्हणणं आहे की आम्ही जर कोणाला म्हटलं तर सभेला जाऊ नका तर सांगावं ना, तसं आम्ही तुम्हाला प्रूफ देतो ना, बाबा अमक्या अमक्या लोकांनी आम्हाला ज्यांनी सांगितलं त्याचे. आता जे बोर्ड फाटले बिटले, मेंगडेवाडी फाट्यावरती बोर्ड तिथं फाटले गेलेले होते, आम्ही काय तक्रार करत नाही म्हटलं फाटले फाटले दुसरा लावता येईल. जसं तुकाराम महाराजांवरती किल ते येत असताना एक जण त्यांच्या याच्यावरती थुंकतच होता, ते जायचे आंघोळ करायची परत यायचं, फाटला बोर्ड तर दुसरा लावायचा, काय त्याची
एका शेतकऱ्याला मारा एका शेतकऱ्याला मारहाण झाली सभा सुरू असताना, त्या संदर्भात काय तुमची भूमिका, त्या शेतकऱ्याला पाठिंबा असेल का?
मनातून तर काढता येत नाही.
ज्यावेळेस अजितदादांची सभा सुरू होती,
आमचं म्हणणं असं आहे आमचं म्हणणं असं आहे की कोणाची बदनामी जर कोणी करत असेल तर त्याला आम्ही चुकीच्याला अजिबात पाठिंबा देणार नाही, बरोबर.
नाही पण तो शेतकरी सभेत उभा राहिला आणि काहीतरी फक्त वळसे साहेबांचं त्यांनी नाव घेतलं, त्यांना धक्काबुक्की झाली, मग त्या शेतकऱ्याला तुम्ही संरक्षण देणार का किंवा प्रकार काही समजून तरी घेणार का?
परंतु समजून घेणार ना आम्ही. तो व्हिडिओ मी पाहिलेला आहे, नेमका कोण आहे, त्याचं नाव गाव काय आम्हाला त्याच्यातलं परफेक्ट नाही, कोणीतरी तुम्हाला नाव माहिती आहे का, म्हणजे तुम्हाला कोणाला असेल तर खरं सांगा, कारण त्याच्यात क्लिअर कट असं दिसत नव्हतं का ओळखीचा माणूस होता, फक्त मारणारा जो होता त्याला तो खडकवाडीचा कार्यकर्ता पोखरकर आहे, त्यांनी मारलं त्याला.
निघोटवाडीचं कोणतरी असं कळतंय, नाही आम्हाला माहीत नाही.
लोकांचा आवाज दे मारू नका मारू नका त्याला, मग पोलिसांनी त्याला बाहेर नेलं तिथून.
एक दोन प्रश्न
शरद पवार गटाचे शरद पवार उपमुख्यमंत्री साहेबांनी त्यांना आवाहन केलं होतं की निवडून येणार, येऊन देणार नाही म्हणून, त्याबाबत काय सांगतात?
चला आणि किती वेळ चालू?
कारण आतापर्यंत अजितदादांनी ज्यांना ज्यांना आवाहन केले तर त्यांनी ते आव्हान पूर्णच करून दाखवलेले आहे.
आता असे तुम्ही जर तसं म्हणत असाल, दोन हजार चौदाला देखील अजितदादा माझ्या प्रचाराला इथं आलेच होते ना, त्यावेळी म्हटलेच होते ना, ते आव्हान केलं की तर काय सगळे मला आता ते लावरे तो व्हिडिओ मी मला लावाच लागतील, कोण कोण काय बोलले ते करणारच आहे मी.
पण त्यावेळी त्यांनी आव्हान केलं नव्हतं.
अजितदादांनी त्यावेळी चॅलेंज दिलं होतं की त्यावेळी आढळराव पाटील म्हटले होते का बराक ओबामा देखील उभा राहिला तरी त्याला मी पराभव करणार. तेव्हा अजितदादांनी देखील त्यावेळी माझ्या वेळी सभा घेऊन सांगितलंच होतं ना. त्याच्यानंतर लांब कशाला, मावळमध्ये देखील मुलाचा पराभव दादांच्या झालाच ना तिथं, बरोबर.
मुलाचं.
तसे अनेक आहेत, पुरंदर आहे, भोरमध्ये आहे, इंदापूरमध्ये आहे, ते असं चालूच राहते.
लास्ट लास्ट घ्या घ्या बोला.
काही ते कार्यकर्त्यांना जोश वाढवण्याकरता ते भाषणामध्ये बोलण्याची पद्धत.
निकम साहेब, आज एक विषय असा आहे की घोडगंगा, शिरूरचा घोडगंगा घोडगंगा कारखाना बंद पडलाय, त्यामुळं शेतकरी उत्पादक शेतकरी आणि कर्मचाऱ्यांचं नुकसान झाले. मग याबाबत अमोल कोल्हे खासदार म्हणून काय यायची
आता घोडगंगेच्या संदर्भामध्ये अजितदादा आणि सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील हे प्रचाराचे प्रमुख होते. जे निवडणूक झाली आणि ती निवडणूक झाल्यानंतर कारखाना बंदच आहे हा प्रश्न त्यांना विचारला अधिक चांगलं होईल. आणि त्याच गावात त्याच जागेवर त्यांनी परवा पण त्यांची सभा झाली.
अजितदादांनी
आवाजच व्हायला पाहिजे होता.
नेमकं आता असं आहे, कारखान्याचं म्हणणं आहे की आम्हाला सरकार कर्ज देऊन देत नाही हंगाम चालू करायला. आता सरकारमध्ये काय अडचणी त्यांना माहिती, अनेक कारखाने दिलं, घोडगंगेचं नाकारलं, ते जर मिळालं असता तर तोही चालू झाला असता. शेवटी संस्था कोण आहेत, कारण तुमच्या माहिती का सांगतो, यशवंतमध्ये ज्यावेळी बंद होता दोन हजार चौदाला मी उमेदवार होतो, त्यावेळी मी छाती टोकरी माझी त्यावेळीची बात मी सांगितली का जादूची कांडी नाही, यशवंत चालू होऊ शकत नाही. हे मी दोन हजार चौदाला उमेदवार असताना भाषण केलं. आज दहा वर्ष झालं. त्यावेळी अनेक जण म्हणले शंभर दिवसात चालू करू, लगेच चालू करू. आज दहा वर्ष झालं कारखाना नाही चालला.
अजितदादांनी सगळ्यांवर टीका केली, मात्र तुमच्यावर केली नाही. तुमचा काही इंटरनल समझोता आहे का?
नाही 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 माझं अजिबात नाही. हा प्रश्न दादाला विचारला तर अधिक चांगलं होईल, बाकी काही नाही.
पण तुमच्यावर टीकाच नाही झाली. सगळ्या सभेत सगळ्यांनी टीका केली तुमच्यावर, पण अजितदादांनी टाळले. काय कारण असेल?
नाही, त्यांना माहिती ना माझं काम मार्केट कमिटीतले काम त्यांनी पाहिले, कारखान्यातले पाहिलं, म्हणून तर सगळ्यांनी त्यावेळी दोन हजार चौदाला उमेदवारी दिलीच होती ना मला.
तुमचं काम चांगलं म्हणून टाळले असाल का?
व्यक्तिगत टीकेला मी अजिबात महत्व देत नाही. आमचं काय म्हणणं आहे, संस्थांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी जे काम करताना यांनी चुकीचं केलं त्यामुळे ती संस्था अडचणीली, त्याच्यावरती बोला.
चालतं लास्ट.
व्यक्तिगत जीवनात काय आम्ही कोणावर वैयक्तिक हे करतो?
वळसे साहेब सभेमध्ये रडले, ते म्हणाले देवदत्त निकमला काय कमी केलं तुम्ही, असं म्हणायचं लावले तो ला लावरे तो व्हिडिओ. असे तुमचे पण अनेक व्हिडिओ आहेत की मी वळसे साहेबांमुळे घडलो वाढलो, पंचायतीचं सदस्य केलं. दुसरी गोष्ट ग्रामपंचायतीला ठीक आहे, कदाचित शब्द पुढे मागे झाला असेल, ते म्हणाले मी माझ्या माझ्या वडिलांना चेअरमन करायचं होतं, परंतु त्यांना डावलून देवदत्त निकम यांना अध्यक्ष केलं.
पंचायतीला नाही, नाही नाही अजिबात. ग्रामपंचायत काय संबंध, मी सरपंच त्यांनी मला कारखान्यात तुमच्या माहितीकरता सांगतो, मागाशी पण मी बोललो आणि आता पण सांगतो की स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादा यांचं माझ्यावर खूप प्रेम होतं, मला खूप त्यांनी जीव लावला. मला जिल्हा परिषदची ब्याण्णवला उमेदवारी मिळावी याच्यासाठी देखील त्यांनी खूप प्रयत्न केले होते, परंतु दुर्दैवाने दादांचं तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला निधन झालं आणि हे खूप मोठं त्या काळामध्ये देखील आज पण ते त्यांची गरज होती या तालुक्यामध्ये, कारण खमकं व्यक्तिमत्व होतं. एखादा शब्द दादाने टाकला तर दादा कधी माघार घेत नव्हते आणि ते ठाम कार्यकर्ते माघार राहायचे. तू जाण बघ असं ना, ते कार्यकर्त्याला ताकद द्यायची आहे. तिथं आमचे बाळासाहेब वगैरे यांना अनुभव आहे. आणि त्या काळामध्ये कारखानाचं कामकाज चालू झालेलं नव्हतं, लायसन्स वगैरे मिळाले होते, कर्ज उभारणी, शेअर गोळा करण्याचं काम चालू होतं. आणि मुख्य प्रवर्तक चेअरमन हे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील हेच होते. नव्याण्णवला जे त्यावेळी राज्याचे मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली नव्याण्णव सालामध्ये, त्यावेळी त्यांनी चेअरमन पदाचा कारखान्याचा राजीनामा दिला दिलीपराव वळसे पाटील यांनी, आणि आढळराव पाटलांना तिथं चेअरमन केलं.
हो हो बोला ना.
त्यामुळं माझ्यामुळं दादांना चेअरमन करता आलं नाही काय नाही काय, मी कारखान्यात डायरेक्टरच नव्हतो त्या काळामध्ये.
हो हो, पत्रकार अर्ध्या तासानंतर अर्ध्या.
त्यामुळं गडबडीमध्ये घाई गडबडीत ते काय बोलले त्यांनी पुन्हा एकदा तुम्ही जर रेकॉर्डिंग असेल त्यांना दाखवा की साहेब हे तुम्ही बोलताना चुकीचं तुमच्याकडून चूक झाली, हे तुमच्या तारखा बिरखा गडबडीमध्ये कशाचे टेन्शन होतं काय त्यांना बोलताना काय मला माहीत नाही, पण ते फसले बोलताना तिथं. आता कदाचित त्यांनी ऐकलं असेल तर त्यांच्या ध्यानात आलं असेल का की आपण चुकलीचं बोललो गेलेलो, जसं हिंगे म्हटले का माझी कुठून चुकीचं बोललो गेलो ते आता येतंय सगळं, तशा प्रकारे काहीतरी गडबड झाली.
तुमचे तुमचे राजकीय गुरु कोण? राजकीय गुरु?
म्हणजे माझ्या ह्याच्यात तुम्हाला मी खरं सांगतो की स्वर्गीय एकनाथ शेठ टेमकर यांनी माझी आणि दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादांची पहिल्यांदा ओळख करून दिली. आणि कारण आमच्या गावामध्ये किंवा आमच्या भागात, माझ्या गावात तर मतदान होतच नव्हतं, सगळे किसनराव बाणखेले यांना मानणारी लोक होती. आणि मी शपथ घेऊन सांगितलं होतं जर माझ्या गावात शंभर मतं जर पडलून दा पाडून दाखवलं नाही तर मी तुमच्या दारात येणार नाही. मी कार्यकर्ता होतो, मी नुकतंच कॉलेज सोडलेलं होतं. तर त्यावेळी नव्याण्णव मतं पडली आणि त्यावेळी स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादांनी नामदार म्हणजे दिलीपरावजी वळसे पाटील यांना सांगितलं की अशा कार्यकर्त्यांना ताकद देणं गरजेचं, अशा कार्यकर्त्यांना जपा. आणि तेव्हापासून त्यांनी देखील माझ्यावरती प्रचंड विश्वास ठेवला आणि ते सांगत होते की देवदत्त निकम सारखे कार्यकर्ते पाहिजेत, नुसतंच गाव पॅकन ऐंशी टक्के नाही. त्यांनी सांगितलं शंभर नव्याण्णवच पाडून दाखवली एक मतात, तरी मी त्यांच्याकडे गेलो नव्हतो, पण त्यांनी बोलून मला सन्मान दिला. आणि त्यानंतर मी चोवीस तास पैकी दहा बारा तास हे पक्षाकरता लोकांकरता पहिल्यापासून काम करत आलेलो आहे. आमच्या गावात कधीच निवडणूक झाली नव्हती. ब्याण्णवला पहिल्यांदा आमच्या गावात निवडणूक झाली. मी लढून निवडून आलेला सरपंच आहे. आणि त्याच्यानंतर मी ब्याण्णवला सत्त्याण्णवला मी मग सॉरी ब्याण्णवला पहिली निवडणूक झाली. मला त्यावेळी एकनाथ शेठ म्हणतो तिकीट, मग मी मागितलं नाही. सत्त्याण्णवला ज्यावेळी मी उमेदवारी मागितली झेडपीची, त्यावेळी स्वर्गीय दत्तात्रय वळसे पाटील दादा हे ठामपणे माझ्या पाठीमागं भक्कम होते, मला उमेदवारी मिळावी म्हणून. आणि तदनंतर दोन हजारला मी कारखान्यामध्ये संचालक मला सहकार मंत्र्यांनी मला डायरेक्टर केलं, पाचलाही त्यांनी चेअरमन मला केलं, दहालाही त्यांनीच मला चेअरमन केलं, पंधराला
मग त्यांनी केलेल्या उपकाराची परतफेड अशी
नाही. उपकारी हे बघा, उपकाराची परतफेड मला केलं म्हणजे व्यक्ती म्हणून नाही केलं. देवदत्त निकम कार्यकर्ता त्या भागातला गावातला पक्षाकरता त्यांच्या वतीनं रोज सकाळी उठल्या उठल्या दुःखित अंतःकरणाला मी श्रद्धांजली वाहिली, त्यांच्या वतीनं शुभेच्छा मी दिल्या. शेवटी असे झाड जेवढं खाली त्याचं खा आपण खोडाकडे पाहतो त्यावेळी त्याच्या मुळाकडे पाहिलं पाहिजे, फांद्याकडे पाहिलं पाहिजे, तसं कार्यकर्ते हे देखील तेवढे ताकदवान असले पाहिजे. आज ते मागच्या वेळी एवढ्या मताधिक्याने निवडून येण्याकरता ह्या देवदत्त निकमनी शपथ घेतली होती आणि सांगितलं की आत्तापर्यंतच्या निवडणुकीत सगळ्यात जादा मताधिक्य मिळून दिलं अशा पायात चप्पल घालणार नाही, एक महिना बिन चप्पलचा उन्हात तानात पावसात प्रचार करणारा मी कार्यकर्ता आहे, लढणार आहे.
आता कोल्यांच्या वेळेस काढणार का चप्पल परत कोल्यांच्या प्रचाराच्या वेळेस?
कोण काय
आता अमोल कोल्हे आहेत ना आता.
हे बघा, आम्हाला कसलीच लाज नाही.
हो.
एखाद्याला कुणी असू पार, जसं तुम्हाला मी मागाशी सांगितलं की मागच्या वेळी जसं मी निवडणूक लढलो, पण त्यांचा प्रतिनिधी म्हणून मला पक्षाने सांगितलं, सगळ्यांनी मागितलं की यांना अनुभव आहे, यांच्यावर जबाबदारी द्या. जसं सगळे म्हणतात का आम्ही यांच्याकरता काम केलं, तसं देवदत्त निकमनी पण त्यांच्याकरता हे केलं. आताही पक्षाने ठरवलं की अमोल कोल्हेंकरता तुम्ही असं असं करा, कधी एनी टाइम तयार आहे.
चप्पल बाजूला चला.
वळसे साहेबांनी तुम्हाला फ्रीडम दिला होता की अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबा हे देवदत्त निकम यांचा जर फोन आला तर देवदत्त निकम यांचा फोन म्हणजे वळसे साहेबांचा फोन असं गृहीत धरून कामं करा. तुम्ही त्याचा दुरुपयोग केला, गावागावामध्ये भांडणं लावली, स्वतःचं वर्चस्व वाढवलं, असा पण तुमच्यावर आरोप होतो.
समजा मी जर तसं चुकीचं काय केलं असेल, भांडणं लावले असेल, मला त्याच वेळी त्यांच्याच हातात आहे ना. जसं आता त्यांनी मीच मुलाखती घ्यायला होतो मार्केट कमिटीला, त्यांनी नाही मला पॅनेलमध्ये घेतलं. देवदत्त निकम चुकीचा वागला असता तर त्यांच्याच हातात होतं ना, कारण अख्खं संचालक मंडळ एका बाजूला त्यांच्या मनाप्रमाणे मला एका मिनिटात काढून टाकला असतं ना, मी चुकीचं केलं. आणि मी जर गावात दोन गट पाडले तर त्यांनी यादी डिक्लेअर करायची. माझं आजही चॅलेंज आहे त्यांना, त्यांनी पहिलं सांगावं का त्यांच्या गावातून आपण सुरुवात करू का निरगुडसर गावामध्ये देवदत्त निकम यांच्या गटाचे हे आणि माझ्या गटाचे हे, पक्षाचा अध्यक्ष हिंगे, अवसरी बुद्रुक देवदत्त निकम गटाचे हे आणि त्यांच्या गटाचे, असं प्रत्येक गाव आहे ना, उलट बरं होईल, तुम्हाला मुलाखत घ्यायला सोपं पडेल.
पवार साहेबांची सभा तुम्ही प्रत्यक्ष पाहिली, अजितदादांची सभा तुम्ही व्हिडिओवर पाहिली असेल, काय दोन्ही सभेमध्ये काय फरक वाटला? लोक आलेले की आणलेले, काय सांगाल?
आमच्या याच्यामध्ये पवार साहेबांच्या सभेला आलेल्या लोकांमध्ये जो जोश होता, वाजत गाजत आणि लोक अशी दणदणा घोषणा देत होती, मांड्या घालून बसली होती लोक तिथं ठामपणे, कोणाला स्वखर्चाने लोक त्या ठिकाणी आली.
लास्ट लास्ट
आणि आता पण तुम्हाला मिळतील कोणी कोणी काय काय केलं, खुर्च्या लावल्या नाहीत आम्ही, तिथलं क्षेत्र मोजा तुम्ही जाऊन. माझं तर स्पष्ट मध्ये जागा तर त्याची, तिथं काही बिल्डिंग उभ्या राहिला नाही. टेप घ्या, मोजा, स्क्वेअर फूट काढा आणि किती खुर्च्या होत्या, आमच्या याच्यात किती लोक बसलेली होती तुम्ही काढा. म्हणजे आणि लोकांना कळलेलंच आहे. काही पब्लिक असेल किंवा पत्रकार, तुम्ही ती सभा पाहिली, ही पण सभा पाहिली, पण तुम्हाला स्पष्ट काय बोलता येत नाही, कारण शेवटी मीडियाला
थोड्या वेळाने पाच मिनिटांनी गोळ्या घेऊन बरं का.
नाही ना, आम्ही स्पष्ट बोलू, आम्ही काय घाबरायचं काय कारण नाही, तर भ्यायचं काय कारण नाही.
सगळं नाही नाही तुम्हाला आता असं आहे सगळं बॅलन्सिंग करावं लागतं.
काय आम्ही तुमचे कांडे का त्यांचे कांडे?
पण काही जी लोक आहेत ज्यांनी करेक्ट
साहेब, ज्या ठिकाणी पवार साहेबांची सभा झाली त्या सभेचं मैदान तो मालक वळसे साहेबांकडे गेला होता. त्यांना इथून कोणीतरी तुमच्या कार्यकर्त्यांनी फोन लावला, साहेब अमुक अमुक जागा मागतोय, तर वळसे साहेब म्हणाले पवार साहेब येतात, त्यांना जागा देऊन टाका, ते नॅरो माइंडेड नव्हते, अशी
देऊन टाक.
एक मिनिट एक मिनिट, जागा मालक तुमच्याशी बोलला होता?
आमची माहिती आहे. तुम्ही साहेब तुम्ही भेट घालून द्या.
नाही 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 अहो ऐका ऐका, जागा मालक जागा मालकाने तुम्हाला सांगितलं का मला वळसे
बोलू नाही, त्याचं स्टेटमेंट घेऊ, त्याचं स्टेटमेंट. हा
साहेब, अजितदादांच्या जबाबदार कार्यकर्त्यांनी सांगितलं का ते माझ्याकडे आले होते?
पाटलांनी बोलवलं होतं? नाही नाही ते ऐका ऐका नाही ऐका ऐका, तुम्हाला मी फोन लावून देतो,
आणि नंतर गोळी लागल बरं, गोळी
लावा स्पीकर ऑन करा, लावा लगेच.
मी तुम्हाला ऐका ऐका तुम्हाला मी फोन लावून देतो.
काय असं नाही का त्याला आता काय करा तुम्ही त्याला विचारा वाटलं तर, आणि यांचं मग यांचं स्टेटमेंट घ्या, नंबर आहे चला.
हा, त्याला जाऊन तुम्हाला नंबर देतो, बंटी बागल आहे बाळासाहेब, त्यांची मुलाखत घ्या का बा कोणाच्या याच्यावर. त्यांनी सांगितलं मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्याच्या घरी एक तास जाऊन बसले पवार साहेब, तिथं थांबले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.